नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नागरगाळी रस्ता ठरलाय अपघाताला निमंत्रण. अनेक ठिकाणी तलावाचे स्वरूप, सार्वजनिक बांधकाम खात्याचा निष्काळजीपणा. वाहन चालक संतोष मादार यांच्या अपघाती निधनानंतर या रस्त्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. संबंधित खात्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, या भागातील नागरिकांची मागणी. खानापूर तालुक्यातील नागरगाळी कटकोळ या राज्यमार्गापैकी नागरगाळी हलशी ते नंदगड या दरम्यानच्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यावर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत ते नागरगाळी टू नंदगड दरम्यान असलेल्या हलगा मेरडा या परिसरामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय, आपल्या बाजूला आहे एक मराठी प्राथमिक शाळा. या ठिकाणी शहीद जवान संतोष गुरव यांचं स्मारक व हलगा गाव या परिसरात पडलेले हे खड्डे आपण या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी पाहू शकता. कालच खानापूर तालुक्याचे माजी आमदार, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अरविंद पाटील यांचे चालक संतोष मादार यांचा अपघाती निधन झालं आणि या निधनामुळे या रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशा ह्या रस्त्यावर झालेला अपघात हा प्रशासकीय गोंधळ म्हणावा की प्रशासनाचे दुर्लक्ष म्हणावे हेच समजत नाही. त्यामुळे या बांधकाम खात्यावर मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करू नये असा प्रश्न या भागातील नागरिकांनी व्यक्त केला आहे.
खड्ड्यामुळे संतोष मादारचा हा खड्ड्यामुळे जीव गेला आणि ताबडतोब याचा ॲक्शन घेऊन सरकारनं रिपेरी करावं रस्ता, असं हलगा ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही विनंती करत आहे.
फार ऍक्सिडेंट व्हायलेत म्हणा, फार ऍक्सिडेंट व्हायलेत, अजून किती जीव घेणार?
अजून आता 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 चतुर्थ आता बाहेरची मुलं येणार, त्या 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 किती लोकांचं काय काय होणार हे काय समजत नाही आहे.
किती लोक जीव जातील ह्याचा काय अंदाज अजून समजेना. याचे दोन जीव गेले आता खड्ड्यामुळे.
आज मी जिथं थांबलो आहे तिथं प्रशासनाने हे खड्डे पडलेले पाहावे. या PWD हलशी ते नागरगाळी या रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांमुळं या सतत 1-1.5 वर्षामध्ये 3 युवकांचे बळी गेलेले आहेत आणि कालच रविवारी झालेला या खड्ड्यांचा अपघात, या अपघातामध्ये खानापूर तालुक्याचे माजी आमदार अरविंद चंद्रकांत पाटील यांचे वाहन चालक संतोष मादार ते आपल्या दुचाकीवरून येत असतेवेळी पडलेल्या खड्ड्यांचा अंदाज न आता रात्री त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये काल त्यांचं निधन झालं. त्यासाठी प्रशासनानं आपण किती बळी घेणार याची दक्षता घ्यावी. मी रणजित कल्लाप्पा पाटील PWD खाते व प्रशासनाला सांगू इच्छितो गेल्या वर्षभरापासून आपण हा रस्ता करत आहात आणि या करत असलेल्या रस्त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कॉन्ट्रॅक्टर कोणत्या कारणानं हा रस्ता अर्धवट केल्यासारखं करतोय आणि न केल्यासारखं करतोय हे आम्हाला समजत नाही. त्यासाठी जे इतके मोठे भले मोठे खड्डे पडलेले आहेत की त्या खड्ड्यांमुळं आतापर्यंत या आमच्या हलगा, अत्तरवाड आणि मेरडा या तिन्ही गावातील 3 युवकांचे बळी गेलेले आहेत आणि अनेक युवक या खड्ड्यांमुळे अपायित झालेले आहेत. त्यासाठी या खड्ड्यांमुळे जे दुर्दैवी युवकांचा बळी गेला त्यासाठी त्यांच्या ज्या बळीला रिस्पॉन्सिबल कोण असतील तर ते PWD खाते आणि या PWD खात्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण या भागातील ग्रामस्थ एकवटणार आहे आणि लवकरच एक आमचं मीटिंग होईल आणि PWD खाते व प्रशासनावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आम्ही उग्र आंदोलन छेडणार आहोत, याची दक्षता प्रशासनाने घ्यावी.
नागरगाळी कटकोळ हा रस्ता गेल्या 2-3 वर्षापासून अतिशय खराब झालेला आहे. नागरगाळी टू हलशीपर्यंत तरी रस्ता खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे काहीच समजत नाही झालं आहे. गेल्या एक वर्षामध्ये या हलशी ते हलगा रस्त्यावर जवळजवळ 3 अपघात झालेले आहेत आणि कालच एक आमचे माननीय माजी आमदार अरविंद पाटील यांचे वाहन चालक संतोष मादार यांचासुद्धा या खड्ड्यामुळेच जीव गेलेला आहे. तरी या हलगा ग्रामपंचायततर्फे या कर्नाटक प्रशासनाला माझी विनंती आहे की अजून किती जीव तुम्ही जायला देणार, रस्ता त्वरित हा रिपेरी करावा. माननीय आमदार साहेबांना आम्ही पत्र दिलो आहे, माननीय खासदार साहेबांना पण पत्र दिलेलो आहे आणि PWD अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही वारंवार विनंती करत आहोत, परंतु त्यांचं प्रशासनाचं फार म्हणजे इकडं दुर्लक्ष झालेलं आहे. तरी या व्हिडिओद्वारे विनंती करतो की माननीय विठ्ठल हलगेकर सर यांना काल जो अपघात झाला संतोष मादार यांचा अपघात हा या PWD खात्यावर सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची तुम्हाला विनंती करतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.